आकाशातून पडणाऱ्या विजांमुळे दरवर्षी बत्तीस कोटी झाडे नष्ट होत असल्याचा अहवाल शास्त्रज्ञांनी दिला आहे. म्युनिक येथील टेक्निकल युनिव्हर्सिटीच्या संशोधन पथकाचा हा अभ्यास ग्लोबल चेंज बायोलॉजी नावाच्या जर्नलमध्ये प्रकाशित झाला असून पहिल्यांदाच जागतिक स्तरावर वीज पडून झाडांच्या मृत्यूचा डेटा शास्त्रज्ञांनी गोळा केला आहे. पूर्वी ही माहिती फक्त स्थानिक पातळीवर उपलब्ध होती, ज्यामध्ये जंगलात किती झाडे पडली किंवा मेली हे समाविष्ट होते. पण आता संपूर्ण जगाचे विश्लेषण करण्यात आले आहे. यात असे आढळून आले की दरवर्षी वीज पडून मरणाऱ्या झाडांची संख्या जगभरातील एकूण झाडांच्या नुकसानाच्या दोन पूर्णांक नऊ टक्के आहे. जेव्हा झाडे जळतात तेव्हा ते एक पूर्णांक शून्य नऊ अब्ज टन कार्बन डायऑक्साईड सोडतात, ज्यामुळे पर्यावरणाचेही मोठे नुकसान होत आहे. झाडांच्या मृत्यूचे कारण शोधण्यासाठी शास्त्रज्ञांनी पनामाच्या जंगलात एक विशेष कॅमेरा प्रणाली बसवली. त्यानंतर किती झाडे मृत्युमुखी पडली हे पाहण्यासाठी ड्रोन आणि ग्राउंड सर्व्हेचा वापर करण्यात आला. असे आढळून आले की सरासरी तीन पूर्णांक पाच झाडे वीज पडून मरतात, कारण वीज एका झाडापासून दुसऱ्या झाडावर पसरते. शास्त्रज्ञांनी हा डेटा घेतला आणि गणितीय मॉडेलद्वारे जगभरातील जंगलांवर तो लागू केला. त्यांनी उपग्रह आणि जमिनीवरून मिळालेली माहिती देखील एकत्र केली. यावरून असे दिसून आले की दरवर्षी अठ्ठावीस पूर्णांक सहा ते बत्तीस पूर्णांक आठ कोटी वेळा वीज जमिनीवर पडते आणि यामुळे तीस ते चौतीस कोटी झाडे मरतात. भारतात वीज कोसळणे ही सामान्य घटना आहे. फॉरेस्ट सर्व्हे ऑफ इंडिया आणि ग्लोबल फॉरेस्ट वॉचच्या अहवालानुसार भारतातील एकूण वनक्षेत्र सुमारे आठ लाख चौरस किलोमीटर आहे. दोन हजार एक ते दोन हजार वीस दरम्यान भारताने एक पूर्णांक त्र्याण्णव दशलक्ष हेक्टर जंगल गमावले. त्याचे प्रमुख कारण झाडे तोडणे आणि आग लागणे हे देखील आहे.